ज्या व्यक्तीनं पक्षप्रवेश केलेला आहे तर त्या व्यक्तीचं स्वागत करत असताना त्या पक्षप्रवेशाचं भाषण कसं असावं, मग ते भाषण कार्यकर्त्यांसाठी, नेत्यांसाठी उपयुक्त असणार आहे. तर पक्षप्रवेशाच्या प्रसंगी मान्यवरांची आणि उपस्थित कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणावरती गर्दी आपल्याला पाहायला मिळते आणि या प्रसंगी संबंधित व्यक्तीचं पक्षामध्ये प्रवेश होतोय, तो पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाप्रसंगीचं अत्यंत सुंदर भाषण या यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. तत्पूर्वी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. चला तर पाहूया पक्षप्रवेशाचं विस्तृत आणि अतिशय सुंदर भाषण. भारत माता की जय, वंदे मातरम. भारत माता की जय, वंदे मातरम. नमस्कार. या पवित्र भूमीवर, या प्रेरणादायी सभागृहात आज आपण एका ऐतिहासिक क्षण या ठिकाणी अनुभवत आहोत. मंचावर उपस्थित असलेल्या मान्यवर पक्षाचे राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय पद पदाधिकाऱ्यांप्रती व सर्व कर्मयोगी कार्यकर्त्यांप्रती व माझ्या सर्व सहकाऱ्यांप्रती प्रथमतः वंदन करतो आणि उपस्थित सर्व नागरिक, मित्रपरिवार यांचं प्रथमतः मनपूर्वक स्वागत करतो. आजचा दिवस केवळ एका व्यक्तीचा पक्षप्रवेश एवढ्यावरच थांबत नाही, तर ती एक अतिशय महत्त्वाची असणारी घटना आपल्या पक्षाच्या वाटचालीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण टप्पा आज आहे. कारण आज जे पक्षात प्रवेश करत आहे त्यांचं नाव या ठिकाणी घेऊन या पक्षात ते अधिकृतरित्या प्रवेश करत आहेत आणि आम्हा सर्वांच्या वतीनं त्यांचं प्रथमतः आपण टाळ्या वाजून स्वागत करूया. हे केवळ एक नाव नाही, तर ती समाजाशी जोडलेलं एक विचारशील, संवेदनशील आणि लोकाभिमुख व्यक्तिमत्व आहे. त्यांनी आजवर सामाजिक क्षेत्रात, तरुणांच्या प्रश्नांमध्ये, ग्रामीण विकासामध्ये आणि सामान्य जनतेच्या अडचणी समजून घेण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावलेली आहे. त्यांनी त्यांच्या मतदारसंघात उत्कृष्ट काम केले आहे. त्यांचा समाजातील सर्व स्तरांशी स्नेहसंबंध व सलोख्याचे संबंध आहे. शेतकरी, कामगार, विद्यार्थी, महिला, व्यापारी सर्वांशी त्यांचा संपर्क म्हणजे केवळ औपचारिकता नाही, तर अत्यंत जिव्हाळ्याचं असलेलं नातं आहे. आज जे पक्षप्रवेश करत आहेत तर त्यांचं नाव या ठिकाणी, हे कोणत्याही पदावर नसतानाही लोकांच्या सुखदुःखात कायम सहभागी राहिलेले आहेत. त्यांची लोकांशी असलेली नाळ, सामाजिक प्रश्नांवरील भूमिका आणि सर्वसामान्यांच्या मनात निर्माण झालेला विश्वास यामुळे आज पक्षप्रवेश केवळ औपचारिकता नाही, तर तो जनतेच्या आशा आकांक्षांना दिशा देणारा एक महत्त्वाचा टप्पा आहे.
जे प्रवेश करत आहेत त्यांचं नाव या ठिकाणी घेऊन यांच्या प्रवेशामुळं आपल्या पक्षाची विचारधारा अधिक प्रभावीपणे तळागाळात पोचवण्यामध्ये आपण आज निमित्तानं विश यशस्वी होतोय. ते पक्षाचे विचार नव्या पिढीपर्यंत आणि ग्रामीण भागात ज्या पद्धतीनं पोचू शकतात ते त्यांच्या नेतृत्व गुणांमुळे शक्य होणार आहे. पक्ष संघटनेची उभारणी, जनतेशी संवाद आणि विश्वासार्हतेचं एक नेतृत्व यासाठीच त्यांचा अनुभव आणि त्यांची ऊर्जा आपली ताकद ठरणार आहे. या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं आपण सर्वांनी एक संकल्प करूया. पक्षाची मूल्य, विचारसरणी आणि जनतेच्या हिताची दिशा यासाठी एक दिलानं, निस्वार्थ भावनेनं आपण सर्वांनी आगामी काळामध्ये काम करायचं आहे. टिंबटिंब यांच्या नेतृत्वात एक नवा अध्याय सुरू होतोय आणि जनतेच्या मनात पक्षाविषयीचा विश्वास अधिक वाढेल हीच आशा या निमित्तानं मी व्यक्त करतो आणि टिंबटिंब यांचा पक्षात प्रवेश झाल्याबद्दल त्यांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. पुढील वाटचालीसाठी, संघर्षासाठी आणि नव्या जबाबदाऱ्यांसाठी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपण आमच्यात सामील झालात हे आम्हाला केवळ समाधान देत नाही, तर पक्षाच्या भविष्यासाठी नवचैतन्य देणारे ठरेल असा आमचा पूर्ण विश्वास आहे. चला, या नव्या पर्वाला सुरुवात करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.